नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज ना फायनली पाऊस उघडला आहे आणि खूप मस्त वाटते बरं का. खूप दिवसानंतर पाऊस उघडला आणि ऊन पडलं होतं. आता सायंकाळची वेळ झाली आहे 5:30, तर मस्त वातावरण तयार झालं आहे. म्हटलं चला मस्त झोके घेऊन घेऊया आणि आमच्या घराजवळच हा झोका बांधलेला आहे बरं का. आता मस्त गेलो शेतामध्ये आणि ही बघू शकता makka किती मोठी झालेली आहे आणि आजूबाजूचं वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे. तर इथे ना makka तोडून घेत होते मी. यांनी मला म्हणत होते तोडू नकोस, खूप छोट्या आहेत. नाही पण मी मोठ्या आकाराच्या ज्या makka आहेत ना त्या तोडून घेतल्यात. आणि मला ना असं शेतात वगैरे जायला खूप आवडते बरं का, कारण आमचं पण आमच्या गावाला शेत आहे. तर शेतामध्ये जायला मला खूप आवडते. पण कसं आम्ही इकडे यांनी जॉबला असल्यामुळं जास्त गावाकडे जाण्याचा प्रसंग येत नाही. म्हणून इथे मला makka दिसली, म्हटले चला आपण घेऊन जाऊया आणि मस्त याची काहीतरी वेगळी रेसिपी बनवूया. तर सहज आलो होतो म्हणून मस्त घेतली makka. आणि माझं बाळपण बघा माझ्या मागे लुडबुड करते आणि पिशवीमध्ये घालत होते. तर हे माझी मज्जा करत होते की चला आता तर घेऊन जाऊया घरी. आता गावामध्ये जायचं आहे, आणखीन थोडं सामान आणायचं आहे आम्हाला. तर बघू शकता मस्त वातावरण तयार झालं आहे आज आणि हे आमच्या घराजवळच आहे बरं का. तर चला आता घेऊन जाते तुम्हाला गावामध्ये. आणि गावामध्ये आलोय तर बाळाला ना खाऊ घेतलाय, त्याला गेलं की काही ना काहीतरी घ्यावंच लागते. आणि मला पण भाजीपाला घ्यायचा होता. मग एक काका जे आहेत ते बसले होते तिथं भाजीपाला घेऊन. मग म्हटलं चला इथूनच काहीतरी घेऊया, कारण बटाटे संपले होते आणि सिद्धूला खिचडी खायची होती बटाटे साबुदाण्याची, म्हणून बटाटे तर लागतातच. मग इथे भाजीपाला वगैरे घेतला आणि एक पपईसुद्धा उचलली याच्यामधली आणि छान होता बरं का भाजीपाला यांच्याकडे. फक्त कोथिंबीर संपली होती आणि तिची मला खूप गरज होती पण ती नव्हती. तर चला आता घरी आले आणि ही आणलेली जी makka आहे म्हटलं तिला काढून घेऊया. तर पिशवीच्या बाहेर काढते. आता स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे, बाकी आहे अजून सगळं काम माझं. पण म्हटलं आणलेल्या ज्या वस्तू आहेत त्या जिथल्या तिथे ठेवाव्या अगोदर. मग लागले स्वयंपाकाला. तर बाळाने आज ना सांगितले की मम्मा आज म्हणजे अंडा बिर्याणी कर, असं त्याचं कधीतरी सांगतो तो असं कर म्हणून. तर मग इथे अंडाच बिर्याणी करायला घेतली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने करते बरं का मी ही खिचडी जशी करतो ना, पण हिला दम लावून करते मी अंडा बिर्याणी, खूप मस्त लागते. आणि ते तांदूळ ना पाकडून घेते, कारण काय असते तांदळामध्ये थोडंसं, म्हणून नेहमी तांदळाला आहे ना निसून पाखडून घेतलं पाहिजे. तर चला आता अंडा बिर्याणी बनवून घेते आणि कशी झाली काय ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते.
आता बिर्याणी तिकडे दमला लावून ठेवली आहे आणि जे अंडी आहेत ना उकडून घेतलेली त्याला इथे फ्राय करते. तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. खूप टेस्टी लागतात बरं का अशी अंडी फ्राय केलेली. आणि बाळाने पहिल्यांदाच म्हटले असं काहीतरी करून दे, तो काही खात नाही असं, पण बघूया आता खातो की नाही. तर खाल्ल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर ही जी अंडी आहेत ना ती अशी डीप करून फ्राय करून घ्यायची. खरं तर कढईत करायला पाहिजे, पण मी म्हटलं आता कुठं भांडे भरवत बसायचं म्हणून तव्यावरच याला फ्राय करून घेते आणि मस्त लागतात. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा बघा. तुमचे मुलंही खात नसतील कधी अंड वगैरे, तर असं जर करून दिलं ना आपण तर ते नक्की खातात. याच्यामध्ये माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे, ते नक्की जाऊन बघा, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये रेसिपी मी टाकलेली आहे. फायनली आपली बिर्याणी नाही ते रेडी झालेली आहे. आणि जे व्हेजिटेरियन आहेत ना ते पण हिला खाऊ शकतात. मी अंडी जे आहेत ना ती बाजूला फ्राय करून ठेवलीत, कारण याच्यामध्ये मिक्स केलं ना तर वेगळाच वास येते. त्यामुळे मी तरी ह्या बिर्याणीमध्ये अजिबात अंड टाकत नाही, मिक्स करत नाही. त्याला बाजूला फ्राय करून ठेवते आणि नंतर ताटामध्ये वाढून घेते. तर इथे तेच मग याला खूप घाई झाली होती माझ्या बाळाला जेवायची, तर इथे ताट वाढून घेते मस्त कांदा लिंबू आणि बिर्याणीसुद्धा लिंबू टाकलेला आहे, दहीसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे लिंबू तर टाकायची याच्यात गरजच नाही पडणार. आणि नक्की ही रेसिपी ना एकदा ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवरती याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आम्ही जे केलं नाही ते यांनी करायचं असं होतच नाही. तरी ते लगेच आम्हाला वाढत बसलाय आणि त्याच्या पप्पाला तर खूप भूक लागली होती आणि वासानेच ना जास्त भूक लागते माणसाला. तर तुम्ही ना जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, कारण व्हिडिओ करायला ना खूप मेहनत लागते. तर एक लाईक जर मिळालं ना तर खूप छान वाटते की चला आपलं व्हिडिओ कोणीतरी बघते, कोणीतरी कुणाला तरी आवडते असं वाटते. तर आता दुसरा दिवस निघलाय आणि बिर्याणी वगैरे खाऊन झोपून गेलो, कारण पोटात जागाच राहिली नव्हती हे सगळं खायला आणखीन. तर मग दुसऱ्या दिवशी उठून म्हणजे सायंकाळची वेळ आहे ही आता, मग makka सोलत बसलोय.
आणि यांच्यासोबत गप्पा मारत मारत ना makka सोलून घेतली तर सगळी. पण हे मला म्हणत होते की नाही तू, यांनी मला सोलूच लागत नव्हते. म्हटले की आता बघूया कशी सोलती काय. तर मला ना सवय आहे या सगळ्या गोष्टीची. आम्ही तर ओरिजिनल शेतकरी आहोत बरं का. तसं माझ्या वडिलांच्या इकडे एवढं आम्ही शेतात नाही केलं, पण सासरी आहे माझ्या शेती, पण तिथं पण काही जाणं होत नाही. थोडंफार केलेलं आहे शेतामध्ये काम, पण त्याचं काही नाही. ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मला परफेक्टली येतात बरं का. तर इथे मकाची कणसं जी आहेत ना ती सगळी सोलून घेतली तिथे आणि याला उकडून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि ही ना जास्त एकदम म्हणजे अशी कवळीच आहे. तर हिला असे तुकडे करून घ्यायचे, कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कुकर छोटा आहे म्हणून याचे असे छोटे छोटे तुकडे केलेत मी. आता कुकरमध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्त याला गॅसवरती ठेवून द्यायचं. 5-6 शिट्ट्या होईपर्यंत काही याला उघडायचंच नाही, कारण कणसं जे आहेत ना उकडायला वेळ लागतो थोडासा, म्हणून मग याला 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर मी इथे लावून ठेवले कुकर. आता आजूबाजूचं तोपर्यंत आवरून घेते, कारण मला ना किचनवरती जास्त पसारा आवडत नाही. पण हे बघा माझ्या किचनवरती खूप पसारा झाला आहे आज, कामच सुचत नाही, भांडे तिथंच सगळं तिथंच म्हटलं की मग सगळं व्यवस्थित आवरून घेते. आणि आता जो खाली कचरा आहे त्याला पण उचलायचा आहे, जे makka सोलून टाकलेला आहे त्याला पण व्यवस्थित उचलून घेतलं, जिथल्या तिथं टाकून दिलं. आणि आता बाळा म्हटलं की पपई खाऊया, कारण आज ना स्वयंपाक करायची मला वाटते गरजच नाही पडणार, कारण इथे makka आणि पपई म्हटलं की सगळं पोट भरून जाणार आहे इथेच. मग पपई ना मस्त गोड होती, मस्त पपईवर ताव मारला. आणि माझ्या बाळाला पहिलेच पपई खूप आवडते आणि ही अशी मस्त पपई भेटली होती आम्हाला गावरान, तर खाऊन घेतली. आणि इथं कणसं पण उकडलेले आहेत, तर याच्यामध्ये मसाले टाकूया. आता मसाले टाकले ना की मस्त चव लागते याची, खूप छान लागते. तर आता माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हतं, तर मी याच्यामध्ये तूप टाकले, इथे मीठ, चटणी पावडर आणि थोडासा चाट मसालाच टाकून घेतला इथे, आणि लिंबूसुद्धा याच्यामध्ये पिळून घेतलं. याची डिटेल रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि जे टाकलेले मसाले होते ना ते सगळे मिक्स करून घेतले आणि सगळं जिथल्या तिथं परत ठेवून देते. आणि म्हणजे खूपच छान लागते. आमच्या गावाला तर मस्त भाजून खातात आणि अशी उकडून पण खात होते बघा. तर मी माझ्या आईच्या पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते. बाय.